बदलापूर शहरात राजकीय पक्ष सण उत्सव यातून स्वतःची प्रसिद्धी करण्याची एकही संधी सोडत नाहीत. शहरभर फलक लावले जातात. हे फलक लावताना पालिकेची कोणत्याही प्रकारची परवानगी घेतली जात नाही आणि पालिकेचे जाहिरात शुल्क सपशेल बुडवण्यात येते. ज्या महापुरुषांनी सार्वजनिक जीवनात आदर्श निर्माण करण्यात स्वतःचे आयुष्य खर्ची घातले, पण सध्याचे राजकीय पुढारी त्यांच्या नावाने स्वतःचे ब्रँडिंग करण्यात मग्न असतात. सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची जोरदार तयारी सुरू आहे. त्यात निवडणुका तोंडावर असल्याने कोणताही पक्ष मागे राहणार नाही. अगदी आचारसंहिता धाब्यावर बसून फलकबाजी केली जाते. अशाच प्रकारच्या फलकबाजीतून महापुरुषांचा अवमान होतो, अशी भूमिका संविधानिक युवा मंच अध्यक्ष वैभव सदाफुले यांनी घेतली आहे. गेली दोन वर्षे ते यासाठी प्रयत्नशील आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने शहरात विविध पक्ष व संस्था यांनी फलकबाजी केली आहे. पण हे फलक लावताना या राजकीय नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेवर त्यांच्या वरच्या बाजूला स्वतःचे व नेत्यांचे फोटो लावले आहेत. हा औचित्यभंग असून आंबेडकर प्रेमी व संविधान प्रेमी जनतेचा भावना दुखावणारा विषय असून याबाबत वैभव सदाफुले यांनी बदलापूर पोलीस स्टेशनला निवेदन देऊन अशा फलकांवर कारवाई करून हे वादग्रस्त फलक हटवण्याची मागणी केली आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी वैभव सदाफुले. अं, जसं प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण असंख्य बदलापूर जयंतीनिमित्त बॅनर बघत असाल, चौदा एप्रिलच्या आपल्या बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त. परंतु दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा काही लोकांनी, काही राजकीय पुढाऱ्यांनी ते मुद्दामून करतात का त्यांना आपल्या धार्मिक भावना दुखावच्याच आहेत तर त्यांना संविधानाला मानणाऱ्या लोकांच्या भावना दुखवतात त्यांना आपल्याला माहीत नाही. परंतु वारंवार सांगून सुद्धा यावर्षी सुद्धा बदलापूरचे असंख्य बॅनर लागले. सगळ्या बॅनरवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो फोटो लागला त्या फोटोच्या वरती त्यांच्या राजकीय पुढाऱ्यांचे फोटो आहेत किंवा राजकीय नेत्यांचे फोटो आहेत. हे कुठे ना कुठेतरी चुकीचं आहे. त्या कारणास्तव गेल्या वर्षी सुद्धा आपण एक पत्र दिलं होतं चौकीमध्ये, त्यानंतर असंख्य बॅनर बदलामध्ये उतरवण्यात आले होते. यावर्षी सुद्धा आपण चौकीमध्ये पत्र दिले. आता पोलीस प्रशासनाला आपण विनंती केली की आपण त्या बॅनर इथे उतरवण्यात यावे किंवा त्या व्यक्तीला समज द्यावी की अशी चूक करणं हे कायद्याच्या विरोधातली गोष्ट आहे. कारण की कायदे पंडित म्हणजे ज्या भारतीय बाबासाहेबांनी या देशाला भारतीय संविधान दिलं त्यांच्या प्रतिमेच्या वरती कोणत्या राजकीय पुढाऱ्याचा फोटो लावणं हे कुठे कुठेतरी चुकीचं आहे. आणि या कारणास्तव आज आम्ही पत्र दिले. पुढील वाटचाल जे काय पोलीस प्रशासन ठरवलं त्यानुसार आम्ही पुढे करू. जय भीम.
आपले बदलापूर.